नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या सेमीच्या विद्यार्थ्यांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची मॅथची प्रश्नपत्रिका पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला सहज उपलब्ध होतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
स्टँडर्ड थर्ड सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी मॅथची क्वेश्चन पेपर बेसलाईन टेस्ट पायाभूत चाचणीची इयत्ता तिसरीची इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठी आपण मॅथचे क्वेश्चन पेपर या ठिकाणी उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. एकूण चाळीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि त्यात तीस गुण हे तोंडी काम लेखी कामासाठी आणि दहा गुण तोंडी कामासाठी असतील. ओरलसाठी दहा गुण आहेत. बघा, ओरलसाठी आपल्याला हे प्रश्न विचारले जातील. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर लेखी कामासाठी विचारलेले प्रश्न, क्वेश्चन नंबर थ्री पाच गुणांसाठी. मणी मोजायचे चित्रातले आणि ती संख्या लिहायची ट्वेंटी सेवन. त्यानंतर पाटीवरची अंक वाचायचा आहे थर्टी एट आणि ती संख्या अक्षरात लिहायची. त्यानंतर बेरीज करायची three tens plus four unit, how many? Thirty four. त्यानंतर twenty forty two plus seven त्याची टोटल करायची, ती येते फोर्टी नाईन. त्यानंतर वजाबाकी करायचे fifty minus six forty four. Question number four बघा, ट्वेल्व मार्क्ससाठी ट्वेंटी नाईन आणि फोर्टी सेवन याच्यामध्ये आपल्याला लहान मोठेपणा ठरवायचा आहे चिन्हाचा वापर करून. त्यानंतर बीमध्ये आपल्याला सिक्स आणि सेवन या दोन संख्यांचा वापर करून लहान आणि मोठी संख्या लिहायची सर्वात. सीमध्ये आपल्याला बेरीज करायची add forty four plus fifty seven, त्याचबरोबर सबट्रॅक्ट वजाबाकी करायची सिक्स्टी मायनस थर्टी फाय.
त्यानंतर चढता आणि चढता क्रम लिहायचा आहे twenty one, twenty two, twenty three आणि मिडल नंबर आहे ट्वेंटी टू. त्यानंतर बेरीज करायची ट्वेंटी सेवन प्लस थर्टी, ती येते फिफ्टी सेवन. त्यानंतर वजाबाकी करायची fifty two minus thirty four, उत्तर आहे एटीन. सेवन या संख्येचे व्हॅल्यू लिहायचे आपल्याला सेवन्टी. पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर फाईव्ह, त्यात आपल्याला आडव्या, उभ्या आणि तिरप्या रेषांचा वापर करून एक चित्र काढायचं आहे. मी या ठिकाणी ट्रायंगल काढला आहे बघा, तसं चित्र तुम्ही काढा आणि दोन मार्क्स मिळवा. क्वेश्चन नंबर सिक्समध्ये आपल्याला हेवी वस्तू जी असेल तिची चौकट रंगवायची आहे. बघा ती ही चौकट रंगवलेली आहे. या ठिकाणी लायटर वस्तू जी असेल, हलकी वस्तू, ते चित्र रंगवायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन, तीन गुणांसाठी महिने आणि दिवस याचं कॅलेंडर आहे या ठिकाणी दिलेलं. बघा ते जानेवारी ते डिसेंबर आणि प्रत्येक महिन्याचे दिवस या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्यावर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी लिहायची आहेत. बघा पहिला प्रश्न, पहिला महिना तो येतो जानेवारी. त्यानंतर एप्रिल आणि जूनच्या मध्ये येतो मेन मे. मार्चचे दिवस किती असतात तर thirty one. Question number eight बघा, काही पिक्चर दिलेले आहेत आपल्याला. सागर, उमा आणि मंगेश यांच्या शेतीमध्ये पिकणारी फळं येती आणि कोणाच्या शेतीमध्ये काय पिकतं त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. टोमॅटो कॉमन पीक, तिन्ही जे काही शेतकरी आहेत ते तिघं टोमॅटोचं पीक घेतात. त्यानंतर उमा आणि तिसऱ्याचं उत्तर आहे सागर आणि उमा. वांग्याचं पीक घेणारी सागर आणि उमा.
Number nine, observe the picture. चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा, या ठिकाणी प्रत्येक वस्तूची प्राईस दिलेली आहे आणि त्या प्राईजवर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, ती उत्तरं लिहून दाखवलेली आहेत. गीताला सत्तर रुपयेच द्यावे लागतील, नितीनला पंधरा रुपये परत मिळतील, नाही पंधरा रुपये टाकावे लागतील त्याला, पन्नास रुपये त्याच्याकडे, आणि मीराला सहा रबर घेण्यासाठी तीस रुपये लागतील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची सर्व सेमी आणि इंग्रजी माध्यमाच्या मुलांची गणिताची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे चालू शैक्षणिक वर्षाची. अशीच प्रश्नपत्रिका आपल्याला येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्टमध्ये इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा सोडवा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you.